कळंबला मनोज दादा जरांगे पाटलांची मुंबई दौऱ्याबाबत जनजागृती. कळंब येथे मराठा सेवकांचा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या मुंबई आझाद मैदानावर उपोषणाला पाठिंबा व किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी वर आगमनानिमित्त स्वागत आणि जुन्नर ते चाकण महामार्गावर मनोजदादा जरांगे पाटलांचे बरोबर लाखोंच्या संख्येने सहभागी मराठा बंधू भगिनींचे स्वागत व नाश्तापाणी मुक्काम व्यवस्था तसेच मराठा म्हणून मुंबईस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आले. यावेळी बाबाजी चासकर, अशोक काळे, प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, बाळासाहेब रोडे, विकास गायकवाड, भाऊसाहेब बोराडे, योगेश टेमकर, दीपक गवारी, दीपक होले तसेच गणेश वायळ, प्राध्यापक अनिल निघोट, अजय मुळूक, दीपक गवारी, संतोष पवार हे मराठा सेवक हजर होते. तर कळंब ग्रामस्थांचे वतीने नितीन शेठ भालेराव, मयूर भालेराव, कुमार भोकसे, नंदकुमार भालेराव, यशवंत भालेराव यांनी कळंब ग्रामस्थांचे वतीने पाठिंबा देत योग्य ती व्यवस्था करण्याचे जाहीर केले.
कुठं जायचं आता? कुठं जायचं? मराठा मराठा संघर्ष योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांचा दौरा आपल्या आंबेगाव तालुक्यातून जात असताना तो आपल्या कळंब गावातून जातोय. हा आपल्या मराठ्यांसाठी नक्कीच एक आनंदाचा क्षण या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण आजपर्यंत बऱ्याचशा समाजाची आंदोलनं झाली, परंतु मराठ्यांचं आंदोलन करणारा हा एकमेव नेता उभ्या महाराष्ट्रात पाहायला मिळाला तो म्हणजे आदरणीय जरांगे पाटील. त्यामुळं त्यांनी जो मराठा आरक्षणाचा लढा पुकारलाय त्या लढ्याला आपण सर्व मराठा म्हणून त्यांना पाठिंबा देणं हे आपलं नक्कीच कर्तव्य मी या ठिकाणी समजतो. आणि सर्व मराठ्यांनी जात पात त्याच्यानंतर कुठलाही राजकीय पक्ष न धरता सगळ्यांनी एकत्र येऊन जरांगे पाटलांचं आपण आपल्या कळंब गावामध्ये नक्कीच सगळेजण मिळून स्वागत करू. जसे बाबा शेठ तुम्ही आता म्हटले की बुवा जे तुम्हाला करताय, नक्कीच आपण आंबेगाव तालुक्याची एक बैठक या ठिकाणी घेऊन आम्हाला कळंबमध्ये काय करता येईल तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. मग त्यात आजूबाजूची गावं सुद्धा त्यात सहभागी होतील, कुठलाही राजकीय पक्ष त्यात नसेल. आम्ही कळंबमध्ये ज्यावेळेस मागल्या काळात जरांगे पाटलांनी आंदोलन केली त्यावेळेस आम्ही स्वतः संपूर्ण गावातील मराठा समाज उपोषणाला बसला होता. त्याच्यानंतर प्रभात फेऱ्या असतील, महिला वर्ग असतील, म्हणजे बंद ठेवून आम्ही तो त्यांच्याबरोबर उभे राहिलो होतो. तसंच आज देखील त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे कळंबगावचे ग्रामस्थ नक्कीच उभे राहतील, मी अशी तुम्हाला नक्कीच खात्री या ठिकाणी देतो. सर्व आजूबाजूची गावं सुद्धा आपण बसून याचं नियोजन करू आणि कळंबमध्ये काय काय करता येईल त्यांच्या नियोजनात मुक्कामाचं असेल, नाश्त्याचं असेल किंवा अजून काय असेल ते आपण सर्व करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही हे काम करता. तुम्हाला मी नक्कीच आमच्या कळंब गावच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण हे काम करायला फार मोठी जिद्द तुम्हाला लागते आणि ती तुमच्यात नक्कीच आहे. तुमच्या कार्याला आमचा सलाम. तुमच्या बरोबर तुमच्या पाठीला पाठी लावून आणि खांद्याला खांदा लावून आम्ही नक्कीच साथ देऊ, एवढंच या ठिकाणी थांब सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.